राज्य शासनाने जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळं अजूनही अनेक संभ्रम वेगळ्या ठिकाणी आहे. मग MPSCच्या परीक्षा असतील, मेडिकलचे प्रवेश असतील, इथं अधांतरी आहे. काही परीक्षा MPSCने घेतल्या, परंतु या सगळ्या कोट्यामुळं काही जागा राखीव ठेवलेल्या आहे आणि म्हणून याच्यात राज्य सरकारने खरं तर आरक्षण दिलं 10%, परंतु अजूनही बऱ्याच गोष्टी अस्पष्ट आहे आणि त्यामुळं मला वाटतं ह्या लवकर सुस्पष्ट होण्याची आवश्यकता आहे आणि राज्य सरकारची तशी काही तयारी दिसत नाही अजून.
शरद पवार, अजित पवार एकत्र येणार, विखे पाटील म्हणले की त्यांच्या येण्याचा आणि आम्हाला काही फरक पडणार नाही. जे अपघाताने ज्यांना लोकसभेला यश मिळालं त्यांच्यामुळे काय फरक पडणार आहे असं म्हणणं आहे.
असं विखे पाटील त्यांचं त्यांचं मत त्यांनी मांडलं असावं. अपघातानं झालं, मग तुमचं अपघातानेच विधानसभेला यश मिळालं का, असा आपला प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होऊ शकतो.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरती चर्चा सुरू आहे. मात्र अजित पवार गटाने एक अट घातली की निवडणुकीच्या काळामध्ये जानकर आणि कोल्हेंनी ज्या टीका केल्या तर त्यांनी आता नाक घासून माफी मागितली तरच ही चर्चा पुढे जाऊ शकते, अशा अट त्यांनी म्हटली. असं अमोल गडकरी म्हणतात.
पण मी कुठेतरी अजितदादांचं वक्तव्य वाचलं की अशी कोणती चर्चा चालू नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. नाक घासणं म्हणजे उद्या ज्या एक व्हायचं असतं तर नाक घासायचं. आता अजितदादा पवारांना आता देवेंद्र फडणवीस चक्की पिसिंगला पाठवत होते, ट्रक भर पुरावे घेऊन जाणार होते भ्रष्टाचाराचे, बसलेच नाही का मांडेल मांडेल. त्यामुळे नाक घासायला लावणार वगैरे या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात.
तुमच्या या भूमिकेला ते विरोध करतात.
मला असं वाटतं विरोध करावा त्यांनी, आमोर समोर करावा, पत्रकार परिषदेत काय, तुमच्या चॅनल समोर तुम्ही बोलवा त्यांना आणि आम्हाला पाण्याच्या प्रश्नावर चर्चा चला, माझी तर त्याची तयारी आहे, पूर्णपणे तयारी. भारतीय जनता पार्टी कोणत्या तोंडाने बोलणार आम्हाला? खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनं जी योजना त्या काळात होत होती, विरोध केला होता भारतीय जनता पार्टीने त्या काळात. ही जी समांतर जुनी योजना मंजूर झालेली ती रद्द करायला भाग भारतीय जनता पार्टीनं पाडलं होतं. हेच भारतीय जनता पार्टी नेते अतुल सावे स्वतःला जलसम्राट म्हणून घेत होर्डिंग लावले, आत्ता पण लावलेले होते मागच्या काळामध्ये. कोणता जलसम्राट आहे? लोकांना डोक्यावर घ्यायला हंडाभर पाणी मिळाला, आंघोळीला 5 लिटर पाणी मिळालं, आणि कोणता जलसम्राट आहे भारतीय जनता पार्टीचा मंत्री? आणि म्हणून मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी एक बोट दुसरीकडे दाखवत असताना चार बोट त्यांच्याकडे आहे. त्यांनी बोलू द्या, त्याला उत्तर एका क्षणात देईल मी.
जलसम्राट अतुल सावे स्वतःला.
म्हणतातच ना.
असं कोणी कोणाला सम्राट म्हणल्यानं तो सम्राट होत असतो का? अतुल सावे जिथं राहतात तिथं 12 दिवसाला पाणी आहे. आणि कोणतं जलसम्राट आहे?
म्हणजे कोरड्या गावचे जलसम्राट आहे.
कोरड्या घागरीचे, कोरड्या हंड्याचे जलसम्राट आहे.
दुसरं,
पालकमंत्र्यांचे कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयात उघडता येत नाही. पालकमंत्र्यांना फार हौस आहे तर त्यांनी त्यांचे कार्यालय जागा घ्यावी, तिथं करावी, तिथं जेवढा पाहिजे तेवढा स्टाफ ठेवावा. सरकारचा कोणताही अशा पद्धतीनं कलेक्टर ऑफिस हे कलेक्टरांचं असतं. तसं पाहायला गेलं तर मग पालकमंत्र्याचा प्रोटोकॉल कलेक्टरांपेक्षा मोठा असतो आणि मग कलेक्टरांना जनतेचे कामं करण्याच्या ऐवजी फक्त पालकमंत्र्यांना च्या मागे पुढे फिरावं लागेल. आणि म्हणून मी कलेक्टरांना स्पष्ट शब्दात सांगेल आपल्या माध्यमातून की कलेक्टर ऑफिसमध्ये जर पालकमंत्र्यांचं ऑफिस झालं तर त्याला विरोध आम्ही करू.
तुमचा उद्या मोर्चा कुठून सुरू होणार आहे, कशा स्वरूपाचा असणार आहे, आदित्य ठाकरे?